माणसाला त्रास होतोय, कायच नाही, त्यांना काही गरजच नाही पडलेली आहे. एका जवळच हागून ठेवतायत, दुसऱ्या जागेवर येऊन हाकतायत चालेल.
पंधरा वीस दिवस झाले पाऊस पडायला सुरुवात झाली, तिथपर्यंत आजपर्यंत वाकोलीचं पण काम सुद्धा झायला व्हायला पाहिजे होतं, ते त्या पद्धतीने झालेलं नाही आहे.
हम्म हम्म हा खेडला ना, मग आता तुम्ही काय करा, द्यायला साईडने जा इथून.
तिथून लेबर लोक कुठला हा पहिला लेफ्ट आहे तो टू बेकरच्या पुढचा लेफ्ट आहे.
पहिलाच बघा ना, गेलात ना पहिला लेफ्ट आहे. हो हो, तिथून गेलात ना एक चार पाच किलोमीटर सरळ जायचं.
गाडी पूर्ण गेलीच होती, माणसं होती म्हणून काढली तरी, नाही तर पूर्ण पाण्यात गेली असती शाप.
हम्म हम्म
इथनं
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल रात्रीचा तुम्ही एक ब्लॉग पाहिलाच असेल, त्याच ठिकाणी मी आज मॉर्निंगला आलो आहे. तर तुम्हाला आजचं सकाळचं इकडचं वातावरण किंवा जे काय सिच्युएशन आहे किंवा ज्या ब्रिजची अवस्था आहे ते आपण पाहणार आहोत. आणि पाण्याची आता लेवल कमी झाली आहे, पण मार्ग तर काहीच नाही राहिलं आहे. तर ब्लॉग नक्की शेवटपर्यंत पहा आणि असेच नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाठी पाहू शकता, आता आपल्या पाठीमागे जायचं आणि काल इथेच असं मी ब्लॉग केलेलं आणि पाठीमागे असं पूर्ण पाणी भरलेलं. तर आता तो पाठीमागे जो Bridge आहे त्याची आता काय अवस्था आहे ते आपण बघूच याच्या ब्लॉगमध्ये. सो सुरू करूया ब्लॉग. तर पाहू शकता आता मी ब्लॉग सुरू केलेला आहे.
शाप वाईट लावला पावसाला.
हा
माझी सगळी आई खाऊन टाकली ना
सर्व गेला
सगळा तरकारी विकर सगळा. पाणी जायला मार्गच नाही ठेवलाय त्यांनी, कराल काय?
पाणी इथपर्यंत पूर्ण पूर्ण वाट लागली ना,
तिथं बघा जाऊन तुम्ही आतले. हा होन होता काढलेला, कशाला पावसाचं पाणी जायसाठी ना तिकडे जाम केलाय, सर्व माझ्या कंपाऊंडला पाणी शिरलेलं आहे.
हा हा
आता हा माझ्या मित्राचा कंपाऊंड आहे, तो पूर्ण बाद झालेला आहे.
हा पाणी आपलं काल मी आलो होतो.
आता एवढं करून पण काय नाही त्याच्यात, म्हणजे काय करणार माणूस आता सांगा. तिकडे आमचा त्या साईडचा दर्गेजवळचा पण जो मार्ग आहे ना, तिकडे पण प्रत्यक्ष घसरलेला आहे रस्ता, पूर्णपणे घसरलेला आहे,
हा पूर्णपणे आपण जातो जाऊच तिथे आपण.
जावंच नाही शकत. फुरूस जो मार्ग आहे ना तो बंद झालेला आहे, संपूर्ण बंद झाला आहे.
पूर्ण संपूर्ण बंद झाला.
रात्री तर एवढा पाणी होतं की माणूस चालत नाही जाऊ शकत होता त्या रस्त्याने दर्गेजवळच्या.
बाप
कोंडारची जी माणसं होती ना ती साकवावरनं गेलेली आहे.
हा अरे बापरे,
पण तरी पण या लोकांना काय सुचत नाही की लवकर करावा, माणसाला त्रास होतोय, कायच नाही, त्यांना काही गरजच नाही पडलेली आहे. एका जवळच हागून ठेवतायत, दुसऱ्या जागेवर येऊन हाकतायत चालेल. काय बोलणार यांना.
नाही बघू शकता किती संताप चालू आहे आणि याची एवढी नुकसान झाले आतमध्ये. आणि हा पाणी पूर्ण आहे ना आतमध्ये आला होता या पट्ट्यात,
आता हा पूर्ण कंपाऊंड आमचा धक्का गेलेला आहे, इकडनं पण गेलेला आहे, तिकडनं पण गेलेला आहे, हा Bridge पण गेलाय.
हा पण पूर्ण.
आता
आणि हा पाहता येते बघा काय सिच्युएशन आहे.
काहीच नाही राहिलेलं आहे आतले.
आणि काही जणांना अजूनही अपडेट माहीत नाही आहे की बंद आहे, तर लोक येतात इकडे बाईक वगैरे घेऊन.
तर ओके, आपण जाऊया पुढे. पाहिलं तुम्ही की त्याचा हा जो कंपाऊंड आहे पूर्णपणे या पाण्याखाली गेला होता आणि पूर्ण त्याचे किती नुकसान झाले तुम्ही पाहू शकता. आणि पाहू शकता पुढून एक गाडी येते आता. आता जाऊया आपण पुढे, नेमकं काय ब्रिजची सिच्युएशन आहे ते आपण बघूया. तर पाहू शकता तिकडे गाड्या येत आहेत आणि काही लोकांना अजून माहीत नाही आहे की बंद आहे, म्हणजे आपलं पुढे दस्तुरी साईडला सांगितलं आहेत का नाही, कुठून कसे काय येतात इथपर्यंत. मग हाच बघा आपला पूल, फुरूस गावातला पूल, हा पूर्ण पाण्याने भरला होता पट्टा पूर्ण. आणि तिकडे गाड्या रिटर्न जात आहेत. आता दस्तुरीमध्ये काही लोकांना सांगतात का नाही गाड्या एवढ्या इथपर्यंत कशा येत आहेत, जर एवढा पाऊस वगैरे सांगून पण. आणि तुम्ही जे पाहू शकता माझ्या ज्या ठिकाणी बाईक भर उभी आहे त्या ठिकाणपर्यंत पाणी आलं होतं. म्हणजे तुम्ही सांगू शकता एवढं ही पट्टा आहे ना पूर्ण, हा पूर्ण पाण्याने, आणि हा घर पण पाण्यानेच गेला होता पूर्ण. हे बघा पाहू शकता इथे म्हणजे पाणीचा प्रेशर कुठपर्यंत, माझी बाईक आहे ना तिथपर्यंत काल पाणी होता. आणि त्या बिचाऱ्याचा पूर्ण कंपाऊंडामध्ये पूर्ण नुकसान झाले त्याची. तुम्ही ऐकलं असाल त्याचं मत आता मध्ये किती संतापलेला तो. आणि आता पाहूया तिथे जरा आपण पुढे जाऊया. आणि हा पाऊस काय आता थांबत नाही आहे. तर जे कोणी माझा ब्लॉग बघत असेल तर ज्याने त्याने पर्यायी मार्गात जा, पालघर साईडने जा किंवा देवसर ते दस्तुरीला जा, मध्ये आता कुठे मध्ये येऊ नका, कारण पूर्णपणे हा मार्ग बंद आहे. आणि हा जो पर्यायी मार्ग काढला होता, आता हा ब्रिजची अवस्था बघा, हे बघा हा ब्रिजची अवस्था बघा, पूर्णपणे बाद झाला पूर्ण.
आणि जो इथे तो पर्यायी मार्गाचा आहे तो रस्ता तो पूर्ण पूर्णपणे भाग फाटलाय, तो वाहूनच गेलाय पूर्ण. या ज्या मोऱ्या वगैरे दिसत आहेत तुम्हाला पूर्णपणे वाहून गेल्या. आणि आता इथं पूर्ण झाडं वगैरे सर्व अडकलेत. तर पावसातून मी व्हिडिओ करतोय तर व्हिडिओला क्लिअरिटी भेटणार नाही आहे, कारण पावसाचे थेंब बरोबर कॅमेऱ्याच्या मध्ये मध्ये येत राहणार. तुम्ही सिच्युएशनला महत्व द्या, क्वालिटी राहू द्या. नाही बघ. आता आपण पुढे पुढे जाऊया की नेमकं कुठे कुठे पाणी भरलंय. हा तर आपला भुलेश्वर ते कातलवाडी हा जो Bridge होता ह्याची एवढी बिकट अवस्था झाली आता. असंच आपण पुढे जाऊया आणि कुठे कुठे रोडची अशी म्हणजे पूलची अवस्था असेल किंवा रोड असेल ते आपण पाहूया. हा तुमचा टेम्पो,
होय होय.
आपण इकडचेच ना, वाकोलीत?
मी वाकवली.
वाकोलीत काय सिच्युएशन आता?
वाकवलीत पण आता नाही तेवढं पाहिजे तसं नाही, सगळं पाणी गटाराचं आहे ना, गटारांनी पाणी फुल भरतं आणि काही चॉकअप झालेलं नाही आहे, चॉकअप झालंय सगळं.
हा हम्म हम्म बरोबर आहे.
माती सगळी आले, गटार मोकळी नाही आहेत, पाण्याने जायला मार्ग नाही आहे. त्याच्यामुळं कसं झालंय, पाणी सगळं भरतं, कुणाच्या दुकानापर्यंत पाणी साठतं, कुठे दुकानामध्ये पाणी शिरतं, हा सगळा किचकट सगळा कारभार झालेला आहे.
म्हणजे हा जो काम आहे तो बोगस काम आहे पूर्णपणे बघायला गेलात तर.
काम म्हटलं की तसं बोगस पद्धतीने आणि टाइम टू टाइम नाही. आता पंधरा वीस दिवस झाले पाऊस पडायला सुरुवात झाली, तिथपर्यंत आजपर्यंत वाकोलीचं पण काम सुद्धा झायला व्हायला पाहिजे होतं, ते त्या पद्धतीने झालेलं नाही आहे.
हम्म हम्म
तिथून लेबर लोक म्हटले की थोडे थोडे लेबर लोक, थोडं थोडं काम चालू आहे. मग कुणाला असं काय बोलण्यात पण काय अर्थ राहिलेला नाही आहे, सगळं सिच्युएशन आहे.
बंद आहे.
आणि आता पाऊस एवढा वाढलाय त्याच्यामुळं काम तर काय बंदच होणार, आता काम काय चालू होऊ शकत नाही.
हम्म हम्म आता तर पावसाचे दिवस चालू झालेले आहेत. आता आपणच आता आपण काय जे आहे ते सोयीचा मार्ग पकडायचा किंवा पर्यायी मार्ग पकडूनच आपण आता आपला
होय. आणि आता आमच्या गाडीवाल्यांसारख्यांना पण त्रास व्हायला लागलाय, जिकडे फिरून फिरून जावं लागतं.
आता तुमचा पेट्रोलचा विषय बघितला तर जर एक पंधरा मिनिटाचा रस्ता आपल्याला एक तासाचा व्हायला झाला आता प्रवास, दोनशे मीटर
दोनशे मीटर इथनं अंतर आहे, दोनशे मीटरमुळे आम्हाला दोन चार किलोमीटर जास्त जावं लागतं.
जास्त जावं लागतंय पूर्णपणे.
असा विषय झालाय सगळा.
आणि काही लोकांना काय आयडिया नसेल नवीन वगैरे,
डायरेक्ट लोक येतात ना.
डायरेक्ट येतात. आता तिथे जे काय लावले तर काही जण इथपर्यंत आले. आणि हा तर आता दिवसाचा आहे, रात्रीचा असेल तर काय प्रवास.
होय, रात्रीचा जास्ती विषय होतो.
कारण मी माझा चॅनल आहे तर मी काल रात्री स्वतःहून प्रवास केलेला आहे देवसर ते इकडे फुर म्हणजे दयालपर्यंत.
बरोबर.
एवढी बेकार सिच्युएशन आहे ना.
ते पण अंतर सात.
आणि साखरूचा जो पूल आहे ना, जो पाठीमागचे दोन्ही ब्रिजवरून पाणी
बरोबर. ते जर मोठे असून सुद्धा त्याच्यावरनं पाणी जातंय, तर हे काय सिच्युएशन आहे?
मोठे असून सुद्धा असं झालं.
मग आणि आता आता तर पूर्ण आता जो पर्यायी मार्ग असेल की सोयीचा मार्ग असेल, जे काय असेल ते पूर्णपणे गेलंय.
होय,
आता राहिलं बघता काय आपणच आता काय ना काय.
आता जोपर्यंत हा Bridge होत नाही तोपर्यंत काहीच करू शकत नाही आपण.
बरोबर. आता
आणि पाऊस पडतो त्याच्यामुळे काम होणं पण मुश्किल आहे. आणि लोकांना आता काही लोकांना अं, शिरशिंग फाट्यावरून डायरेक्ट पालगड मार्गे दस्तुरी जावं लागतं.
बरोबर, बंद आहे, बंद आहे.
रस्ता कुठला आपल्याला जायला?
आता रस्ता तुम्हाला दयाल साईडने जायचं कुठे तुम्हाला? खेड साईड.
ते जरा स्टेशनला जायचं आहे रे.
हा खेडला ना. मग आता तुम्ही काय करा, दयाल साईडने जा इथून.
कुठला हा पहिला लेफ्ट आहे तो?
पहिलाच बघा ना, गेलात ना पहिला लेफ्ट आहे.
तू बेकरीच्या पुढचा लेफ्ट आहे.
हो हो, तिथून गेलात ना एक चार पाच किलोमीटर सरळ जायचं, तिथून बौद्धवाडी येईल की गावं वगैरे येतील, तिथे विचारायचं मला देवसडला जायचंय.
हा हा देवसड.
देवसडे, देवसडच्या एकदा बाहेर फाटेमध्ये बाहेर आलात ना, तिथून तुम्ही सरळ खेडला.
हा
आयडिया नसेल तर विचारा.
हो नक्की.
हा
अरे वरती गेलाय.
हा पाणी जे आहे ना आपला हे ना गाडी, तिथपर्यंत काल पाणी होता आणि तो पूर्ण पुढचा साईड पूर्ण गेलाय.
होय ना.
हम्म झाले आहेत की पुलावरून जे जे पाणी गेले ते आपण पाहूया. आता इथून आपण डायरेक्ट आता पुढचा स्टॉप घेऊ, जिथे Bridge वगैरे जो आपल्या दर्ग्याच्या बाजूने एक जो Bridge आहे, जो पर्यायी मार्ग बोलतात, शक्यतो जो फुल पुरुष आपला दर्गा टू भुलेश्वर जो काय प्रवास करा तो शक्यतो छोटी गाडीनेच प्रवास करा, कारण पूर्ण बेकार झालंय रोड सर्व. आणि मोठ्या गाड्यांसाठी एकच पर्याय मार्ग आपला जो रस्ता आपलं जे पालघर साईड किंवा आपलं हे देवसड ते दयाल किंवा दस्तुरी ते पासून ते पालघर. आपण जाऊया पुढे. आपल्याला पुन्हा मित्र भेटलेला आहे इथे, तर मित्रा बोल.
हा बघा आता हा रस्ता दर्गाजवळ आमच्या कोंडवाडीत जातो.
एक मिनिट हा, हा जो रस्ता दिसतोय आपल्याला, बरोबर.
आता काल इतका पाऊस पडलेला आहे की जी आमचा Bridge आहे ना तिच्या पुढे रस्ता कच्चा आहे, तो पूर्ण रस्ता पाण्याने धुपून गेलेला आहे.
हम्म हम्म
आणि काल रात्री दरम्यान साडेआठ वाजता एक गाडी पण तिकडे गेलेली आहे, तरी पण या गाडीवाल्यांना सांगून ते ऐकतच नाही, म्हणून आज बंद केलेला आहे. या गाड्या जाव्या नाही, कुणाची गाडी पाण्यात जावी नाही म्हणून बंद केलेला आहे, तरी पण ही लोक गाडी घेऊन येत आहेत. बघा आता कसे आले, आता हे येणार कुठून त्यांना माहिती.
हे बघ,
कालपासून रस्ता बंद करण्यात आलेला आहे, कालपासून, तरी पण या गाड्या आणतात.
तरी गाडी घेऊन येत आहेत.
तर काल एक गाडी पूर्ण गेलीच होती, माणसं होती म्हणून काढली तरी, नाही तर पूर्ण पाण्यात गेली असती शाप.
हम्म हम्म
इथनं माणसं तर चालायला नाही वाट होती, रात्री पूर्ण पाणी भरलेला होता.
बरोबर.
तर पाहू शकता मार्ग नसून सुद्धा इकडून येत आहेत. त्यांना एक सोयीचा मार्ग दिलेला आहे दयाल टू आपलं हे.
धयाल धयाल न आतने इथनं गेलात ना की नादगाव मार्गे बाहेर पडतो तो, नादगावला बाहेर पडतो.
हम्म बरोबर आहे.
दुसरा पण एक रस्ता आहे तिकडनं, पण तो इतका बेकार आहे की गाडी तिथनं जाणारच नाही, काय तिकडे लय दगड आहेत.
हम्म हम्म
तर मी दररोज जातो येतो म्हणून मला माहिती आहे, पण ही लोक बोलतात दोन रस्ते आहेत तुम्ही जावा, पण नादगाव मार्गे जो रस्ता आहे ना तोच चांगला आहे.
हम्म हम्म बरोबर.
थोडा बहुत खराब आहे पण आपण सुरक्षित जाऊ शकतो. पाच ते सहा किलोमीटरचा फरक पडतो, तरी पण हे माणसं आपलं पाच सहा किलोमीटरचा फरक पडल्याने इथनं जायचा प्रयत्न करतायत.
हम्म बरोबर.
काय बोलणार यांना. आता हे बघा, हे गाडीवाले पण तिकडनं आलेत, यांना परिस्थिती तुम्ही विचारू शकता तिकडची कशी आहे ती.
आता बघती <laughs> कसं बाहेर यायचं ते. तर मी जातो तर त्या साईडला पुढे.
हो मी जात होतो, आता बंद केलेला आहे ना.
हो, तर बघूया तिथून जातो, थोडा सिच्युएशन कव्हर करून घेतो आणि कव्हर करून घेतो आणि नंतरला आपल्या साईडला येतो पुढे.
हो तिकडे घ्या तुम्ही व्हिडिओ करा. हो चालेल, चला धन्यवाद.
ओके, भेटूया. पाहू शकता आता आपण दर्ग्याच्या इथं आलोय आणि इथे पण पूर्णपणे पाणी भरलं होतं काल. पण जाऊया पुढे. ते लोकांनी आता इकडून प्रवास करू नये, कारण तिकडचा पण इकडचा पण रस्ता पूर्णपणे खचलाय. आता तुम्हाला एकच मार्ग आहे, ते म्हणजे दयाल ते देवसडे आणि देवसड ते दयाल, किंवा दस्तुरीवरून डायरेक्ट पालघर ते आपलं डायरेक्ट दापोली साईड. बाकीचं पूर्णपणे पूर्णपणे गेला होता रोड. आता फक्त शक्यतो टू व्हीलरच येतील इकडून. हे बघा, इथं पण जात आले बघा. हा पूर्णपणे हे जेवढं दिसतंय ना, हा पूर्ण पाण्याच्या म्हणजे पाण्यामध्ये गेलो होतो पूर्ण. तर पाऊस शांत असल्यामुळे थोडं पाणी पूर्ण कमी झालंय. परत जर एक तास पाऊस जोरदार पडला तर पूर्णपणे हा पण पूल पाण्याखाली जाईल. माझ्याकडून माझ्या चॅनलला जा तुम्ही, नवीन अपडेट आहेत देतो तुम्हाला. तर मी माझ्या चॅनलमध्ये भरपूर असे लिंक टाकलेले आहेत की पर्यायी मार्ग कसं काय, कुठून जायचं, दयाल टू कसं काय जायचं. आता कालच एक ब्लॉग पडलेला आहे दयालपासून वगैरे, ते पाहू शकता तुम्ही. आणि मी इथून एक ब्लॉक केलेलं आहे या मार्गातून कसं बाहेर पडायचं. शक्यतो दुचाकीच म्हणजे टू व्हीलर असेल त्यांनीच प्रवास करा, मोठ्या गाड्यांसाठी हा रोड नाही आहे केलेला, कारण पूर्ण खचलाय पूर्ण रोड हा. शक्यतो बाईकच येतात इथून, पाहू शकता तुम्ही.